जय जय रघुवीर समर्थ. चालू आठवड्यापासून नवीन दशक, दशक सोळावा तत्वान्वयाचा सुरू झालेला आहे. तत्व म्हणजे मूलभूत सत्य, परमसत्य आणि अन्वय म्हणजे जोडणे किंवा संबंध सांगणे. जीवनातील परमतत्वाशी संबंध जोडून दाखवणे म्हणजे तत्वान्वय. दासबोधाच्या सोळाव्या शतकात रामदास स्वामी सृष्टी, जीव, ब्रह्म, रामभक्ती, साधना या सागे सर्व मागील तत्वाचा अन्वय समजवतात. हा समास संत रामदास स्वामींनी वाल्मिकी ऋषींचं महात्म्य, त्यांची महती, रामकथेचा दिव्य उगम याचा अत्यंत भावपूर्ण आणि तत्वपूर्ण उलगडा केला आहे. वाल्मिक ऋषी त्रिभुवन पावन करणारे. रामदास स्वामी सांगतात की वाल्मिक ऋषी हे इतके पुण्यश्लोक आणि महान होते की त्यांच्या नावाने, त्यांच्या काव्याने आणि त्यांच्या साधनाने तीनही लोक पवित्र झाले. रामायण या ग्रंथामुळे त्यांनी संपूर्ण जगाला रामभक्तीचा मार्ग दिला. वाल्मिक ऋषी म्हणजे भविष्य सांगणारे, असामान्य तेज असलेले. वाल्मिकींनी भविष्यातील हजारो घटनांचे दर्शन घेतले. विश्वातील असंख्य शक्यता जाणूनही त्यांनी रामकथेचा निवडलेला मार्ग सर्वश्रेष्ठ ठरला. हे सूचित करते की सत्यज्ञान, दूरदृष्टी आणि प्रज्ञा असलेलाच महर्षी होऊ शकतो. रामकथेचा उद्गम वाल्मिकाशिवाय अकल्पनीय. रामाचा अवतार नसताना रामकथा कुठली? शास्त्रात त्याचा आधार नव्हता, पण वाल्मिकांनी आपल्या तपश्चर्येद्वारे मानवजातीला रामकथा दिली, तिचा विस्तार केला आणि तिचा तेज सर्वत्र पोहोचवले. महादेवही ज्यांच्या वाणीवर खुश होते. वाल्मिकांची वाणी आणि काव्य ऐकून महादेव आनंदित झाले आणि तीनही लोकात रामायणाचा प्रसार होईल अशी व्यवस्था केली. या गोष्टीचा गर्भितार्थ म्हणजे देवत्वालाही वाकवणारी शक्ती म्हणजे भक्तीतील सत्य आणि साधनेतील शुद्धता. जगात असे कवी नाही आणि न होते आणि न होणार. कवित्व, वाणी, शब्दाची शक्ती, भाव, भक्ती या सर्वांचा सर्वोत्तम संगम वाल्मिकामध्ये होता. रामदास स्वामी म्हणतात की तो तो कवी पूर्वीपासून नव्हता आणि पुढे होणारही नाही. पापीपासून महर्षी रामनामाची महिमा. पूर्वी वाल्मिक वाल्याकोळी होते, रक्तपात करणारा, क्रूर, परंतु रामनामाने त्यांचे पूर्ण परिवर्तन झाले. त्यांनी केलेल्या जपामुळे पाप पर्वतासारखे फुटून गेले, पुण्याचे ध्वज उभे राहिले.
तपशक्तीचे दिव्य परिणाम. जे वन जेथे त्यांनी तप केले ते पुण्यमय झाले आणि शुष्क असे लाकूड अंकुरले, म्हणजे अशक्य गोष्टी तपाने शक्य होते. वाल्मिक हे नाव कसे पडले? तप करताना त्यांच्या शरीरावर वारुळ तयार झाले, ते वारुळ म्हणजेच वाल्मिक. याच कारणाने त्याला वाल्मिक पडतात. तप ही देहाची नाही तर आत्म्याची अवस्था आहे. शरीर क्षीण होऊ शकते, पण साधना तेज वाढवत राहते. वाल्मिक ऋषी तप, काव्य आणि भक्तीचा शिखर. ते तपस्वी, ते कवी आणि ते भक्त होते. त्यांच्या बोलण्यात निश्चय, स्थिरता आणि आध्यात्मिक वजन होते. भक्तांना दृढ ठेवणारे, साधकांना प्रेरणा देणारे. रामकथा नसती तर भक्तीचा मार्गही नसता. रामदास स्वामी म्हणतात की वाल्मिकांनीच रामकथा सांगितली नसती तर आपल्याला रामभक्ती, रामायणी ज्ञान, आदर्श जीवनशैली कळलीच नसती. म्हणून ते त्यांच्या चरणी साष्टांग प्रणाम करतात. रघुनाथ कीर्तीने मानवजातीचे कल्याण. वाल्मिकांनी संपूर्ण आयुष्य रामकथेच्या सेवेत घालवले. त्यामुळे असंख्य लोकांचे दुःख घालवले, त्यांना मार्गदर्शन केले. रामदास स्वामी म्हणतात, मी स्वतः त्या सर्व रामभक्तांचा दास आहे. जय जय रघुवीर समर्थ.